दंडवत हो. पाचवा वृद्धाचार बघूया. भटोबास निक्षेपस्थानी गोपाळ पंडिती प्रसाद करणी कवीश्वरी निराकरण. आचार्य भट्टोबास यांचा देहावसान झाल्यानंतर ईश्वर दर्शनाला गेल्यानंतर त्यांचा निक्षेप ज्या ठिकाणी केलेला होता त्यांच्या देहाचा, त्या ठिकाणी मंदिर बांधण्याचा विचार झालेला आहे. एकू दिसू गोपाळ पंडिती म्हणितले कवीश्वर हो. एका दिवशी गोपाळ पंडितांनी म्हटलेलं आहे कवीश्वर बासांना, कवीश्वर हो, भटोबासांच्या निक्षेपावरी देऊळ करू. म्हणजे भटोबासांचं ज्या ठिकाणी निक्षेप केला गेलेला आहे त्या ठिकाणी आपण मंदिर बांधूया असं ते म्हणतात. कोण म्हणतात? गोपाळ पंडित. भटोबासांच्या निक्षेपावरी देऊळ करू म्हणजे ज्या ठिकाणी त्यांचा देह दफन केलेला आहे. आता भटोबासांचं जे देह आहे ते कसं आहे? दोन्ही अवतारांच्या संबंधाने पवित्र झालेला आहे. अर्थातच तो जो संबंध आहे, चेतन वस्तू असेल तर तो संबंध जीवाला होत असतो आणि जड वस्तू असेल, निर्जीव असेल तर त्या वस्तूला तो संबंध होत असतो, तिथे शक्ती निक्षेप होत असते. तशा तसा प्रकार चेतन म्हणजे सजीवाच्या बाबतीमध्ये होत नसतो. सजीवाला जर का परमेश्वर अवताराचा श्रीमूर्तीचा संबंध झाला तर संबंधदानाचं फळ मिळत असतं. ते देह असं पवित्र वगैरे होणं हा प्रकार नसतो. परंतु आचार्य भटोबासांचा पूर्ण जन्म जो आहे आणि देह जे आहे ते ईश्वराच्या स्मरणाच्या, ईश्वर आज्ञेच्या, ईश्वर सेवेच्या उपयोगी लागलेला आहे. म्हणजे अनुसरणानंतर आपण जर का बघितलं तर भटोबासांचा पूर्ण वेळ, पूर्ण जो काही कार्यकाळ आहे शेवटपर्यंत, आणि त्यांचे विचार असतील, आचार असेल, त्यांचं जे काही हालचाली असतील, जेवढ्या काही, त्या सर्व हालचाली परमेश्वराला समर्पित होत्या. आणि येण्याअर्थी काय आहे की एकदा जेव्हा महादाईसांनी प्रसादाचं स्वामींचं जे वस्त्र आहे, स्वामींचं वस्त्र त्यांच्या जखमेवर जेव्हा ते लावलं तेव्हा ते भटोबासांनी म्हटलं हे स्वामींचं वस्त्र आहे. तेव्हा महादाईसा म्हणतात का मी काय करताय, प्रसादे प्रसाद बांधत आहे, म्हणजे हाही प्रसाद आहे आणि तुमचं देह सुद्धा काय आहे, प्रसादच आहे. आपल्याला असं थोडंसं मान्य करायला थोडंसं अवघड वाटेल, विविध प्रश्न निर्माण होतील, परंतु एखाद्या जर का वस्त्राला मनोधर्म प्रसन्नतेने जर का स्पर्श केला तर तो प्रसाद होऊन जात असतो. एखाद्या ठिकाणी स्वामींनी निरूपण केलं प्रसन्नतेने तर ते स्थान जे आहे ते प्रसाद तुल्य प्रसन्नतेचं स्थान जर का होत असेल तर आचार्य भटोबासांवर तर स्वामींचं किती मनोधर्म आहे, प्रसन्नता आहे आणि पूर्ण धर्माची जबाबदारी जी आहे आपल्या माघारी सांभाळण्याची जी काही जबाबदारी आहे ती भटोबासांकडे स्वामींनी दिलेली आहे. एवढं जर का सर्व काय असेल तर भटोबासांचं जीव स्वरूप तर पवित्र झालेलंच आहे, परंतु देहस्वरूप सुद्धा त्यांचं पवित्र आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संदेह आपल्याला येता कामा नये. आणि म्हणून असं पवित्र जे देह आहे एक प्रकारे नमस्कारी त्याला समजा. आणि ज्ञान लक्षण संबंध जो आहे, जसं संबंधनाचे एकूण पाच प्रकार येतात, त्याच्यामध्ये सर्वप्रथम येतो ज्ञान लक्षण संबंध, दुसरा आहे संयोग लक्षण संबंध, सेवा लक्षण संबंध, समवाय लक्षण संबंध आणि विघात लक्षण संबंध, असे पाच प्रकार येतात. त्याच्यामध्ये आचार्य भटोबास आणि जेतुके काही ज्ञानी आहेत, प्रेमी आहेत, ते ज्ञान प्रेम लक्षण संबंधामध्ये ते येतात. ज्ञान लक्षण संबंधच म्हटलं जातं, पण आपण अजून एक प्रेम लक्षण संबंध पण त्याच्यामध्ये घ्यायचा की परमेश्वराच्या ज्ञानाला जे कोणी पात्र ठरलेले आहेत ते ज्ञान लक्षण संबंधामध्ये येतात आणि भक्ती साधनेला जे काही पात्र ठरलेले आहेत ते प्रेम साधन या प्रकारामध्ये ते मोडतात. तर अशा प्रकारे संबंध ज्ञानाचे पाच प्रकार आपण बघितले. त्यामध्ये आचार्य भट्टोबास हे ज्ञान लक्षण संबंधामध्ये येतात आणि ज्ञान लक्षण संबंध हा भजनीय पूजनीय असा आहे. त्यांच्या ठिकाणी तुम्ही भोजन सुद्धा देऊ शकता आणि त्यांचं पूजन सुद्धा करू शकता, परंतु विशेष असेल, स्थान असेल, त्या स्थानाला काही भोजन देता येतं का? तुम्ही देता, पण स्थान भोजन खातं का?
स्थानासमोर भोजन ठेवलं आणि साधूसमोर ठेवलं, वासनिकासमोर ठेवलं तर ते वासनिक किंवा साधू भोजन खातील, स्थान खात नाही भोजन. तसं आहे की परमेश्वर भज्य संबंध फक्त वंद्य सांगितलेला आहे, तर भजनीय नाही आहे. पूजन करू शकता तुम्ही, परंतु ते भजन स्वीकारू शकत नाही, कारण ते निर्जीव आहे आणि निर्जीव वस्तूला, पदार्थाला भोजन लागत नाही हे तुम्हाला माहिती आहे. आणि सजीव जर असेल तर या संबंधदानामध्ये सजीव म्हणजे कोण आहेत? ज्ञान ज्यांना झालेलं आहे, प्रेम ज्यांना झालेलं आहे, ते ज्ञान लक्षण संबंधामध्ये येतात. आणि आचार्य भटोबास तर स्वामींच्या मनोधर्मामध्ये सुद्धा येतात. म्हणजे शेवटपर्यंत स्वामींचा मनोधर्म राखून त्यांनी आपला कार्यकाळ जो आहे तो ईश्वरचरणी अर्पण केलेला आहे. आणि म्हणून त्यांचं जे देह आहे ते पवित्र आहे. आणि अशा आचार्य भट्टोबास म्हणजे एक पंथाचा मोठा इतिहास आहे तो, की स्वामींनंतर, स्वामी बीजे केल्यानंतर ज्यांनी ही धुरा सोपवली आणि स्वामींची ज्यांच्यावर प्रसन्नता होती त्यांचं जे देह ज्या ठिकाणी निक्षेप केलं गेलं ती आठवण महानुभाव पंथाला असणं आवश्यक आहे. माहिती पाहिजे होतं आपल्याला की भटोबासांचा निक्षेप कुठे केलेला आहे, आपल्याला माहिती नाही ते. आणि ते आपल्याला सुद्धा स्मरणात राहो आणि येणाऱ्या पिढीला सुद्धा ती स्मृती किंवा ती जागा त्याचे त्याचं महत्त्व राहो की या ठिकाणी भटोबासांचं देह निक्षेपलेला आहे. या दृष्टिकोनातनं तिथे काहीतरी देवळी बांधू आपण, म्हणजे पूर्णपणे असं मंदिर वगैरे नाही, पण काहीतरी ओळख चिन्ह म्हणून त्या ठिकाणी थोडंसं बांधावं, काहीतरी ओटा ठेवावा वगैरे असा विचार त्यांना झालेला आहे. कारण की ते भट्टोबास आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्याविषयी तो व्यापक विचार त्यांच्या मनामध्ये, गोपाळ पंडितांच्या मनामध्ये आलेला आहे. कवीश्वर बासी म्हणितले, आणि मग कवीश्वर बासांनी आधी तर हो म्हटलेलं आहे, एका दुसऱ्या स्मृतीमध्ये येतं, आणि परंतु जेव्हा मग गोपाळ पंडितांनी ते द्रव्य आणून दिलं त्यांना की हे द्रव्य आहे याचा आपण ते बा बांधून घेऊया सर्व, तेव्हा कवीश्वर बासांनी त्यांना म्हटलं की नको पंडितो करू नये. आधी त्यांच्या इच्छे खातर वगैरे फक्त होला हो म्हटलं त्यांनी, आणि नंतर स्वतःही त्याचा ज्ञान विवेकाने विचार केलेला आहे की त्या ठिकाणी मंदिर बांधावं नक्कीच, परंतु ते बांधणं योग्य आहे का हा सुद्धा विचार केला गेला. म्हणजे आपण जी क्रिया करतो आहोत ती क्रिया करायला चांगली वाटते, पण ती करणं योग्य आहे का हा विचार त्याच्यामध्ये येणं गरजेचं आहे.
जसं कुणी आपल्याकडे अधिकरण आले, मग ते आल्याच्या आनंदामध्ये आपण फटाके वगैरे लावले, लावू वाटतात, पण ते लावणं योग्य आहे का? लावू वाटतात आपल्याला, आनंद व्यक्त करायचा आहे, सर्व काय आहे, परंतु ज्ञानदृष्टीने बघावं लागतं तुम्हाला. प्रत्येक गोष्ट भावनिकतेने बघायची नसते. आपल्याकडे कुठल्या क्रियेला आपण जर का म्हटलं ह्याला प्रमाण नाही आहे, की लगेच म्हणतात ना ही भावक्रिया आहे, परंतु हे विधी भावातीत अनुष्ठान लगेच वचन पण आहे. आमची आमचं जे साधन आहे विधी आणि भावाच्या वेगळं आहे, म्हणजे कर्मराठीचा विधी आणि कर्मराठीचा भाव इथे चालत नाही, किंवा अज्ञानयुक्त भाव आणि अज्ञानयुक्त विधी इथे चालत नाही. इथे प्रत्येक विधी जो आहे तो नुसतं भावनिक होऊन चालणार नाही. आपण आचार्याच्या वचनांमध्ये बघितलं, आचार्य भावूक झाले, एकदम रडायला लागले. स्वामी म्हटले नाही, विधी व्यतिरिक्त रडू नका किंवा निरर्थक रडू नका, नाही तर काजळी पडेल. आचार्य भटोबास तर चांगलंच करतायत ना, दुःख व्यक्त करतायत, स्वामी सांगतात नाही. म्हणजे आपल्याला हा भाग लक्षात आला पाहिजे, किती बारकावा आहे याच्यामध्ये. आपल्याला वाटतं की नाही हे बरोबर आहे, परंतु ते बरोबरामध्ये सुद्धा त्यामध्ये ते योग्य आहे की नाही, वचनाला अनुसरून आहे की नाही, हे सर्व काही बघावं लागतं. म्हणून तुम्हाला खूपशा गोष्टी चांगल्याच वाटतात, योग्यच वाटतात, अक्षता लावू वाटतातच की नाही तुम्हाला अजून पण, आहे ना? पण तुम्ही ज्ञान विवेकाने जेव्हा विचार कराल तेव्हा तुमच्या ताटामध्ये तिथे अक्षता हा प्रकार बंद व्हाल, बंद कराल तुम्ही. म्हणजे आता मी गंध लावायला घेतलं तर माझ्या ताटामध्ये मी अक्षता घेतच नाही, कारण की ते घेतानाच मला असं ते अयोग्य वाटतं की नाही हे तांदूळ वाया जाणार आहेत, घेतल्या जात नाही. हे ज्ञान विवेकाने विचार करावा लागतो. तुम्ही अन्य वार्ता करता तेव्हा तुम्हाला ते बरंच वाटतं, पण योग्य आहे का ते? ज्ञान विवेकाने विचार करा, मग तुम्हाला योग्य अयोग्य ही गोष्ट समजेल आणि मग ते तुम्ही करायचं की नाही करायचं हे तुम्हाला बरोबर लक्षात येईल. हे कोणी परत येऊन सांगायची आवश्यकता नाही. तसं इथे कुठलीही क्रिया करत असताना ती आपल्याला बरी वाटणं म्हणून ते बरं वाटतंय म्हणून ते करावं अशातला भाग नाही हा. इथे ते कार्य योग्य सुद्धा असणं तेवढंच गरजेचं आहे. आमचे स्वामी आचार्य भटोबासांना म्हणतात भिक्षा घेऊन या आणि एक घास काय करा तुम्ही घ्या आणि एक घास जमिनीवर ठेवा. आचार्य स्वामींना म्हणतात की भिक्षांना आहे, पवित्र आहे, तर हे मी जमिनीवर ठेवणार नाही, मी हातात ठेवेन, मग ज्यांना न्यायचं ते घेऊन जाते. म्हणजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांना ते बरं जरी वाटत असलं तरी ते योग्य मात्र वाटलं नाही. ईश्वर आज्ञा आहे, परंतु त्यामध्ये सुद्धा त्यांनी हे केलं की नाही, ही गोष्ट थोडी योग्य वाटत नाही की अन्न जमिनीवर ठेवणं, आणि म्हणून इथे आपल्याला प्रत्येक गोष्ट योग्य असणं सुद्धा गरजेचं आहे. जसं थंड पाणी प्यायला आपल्याला बरंच वाटतं, पण ते योग्य नाही बरं शरीराला. अशा काही गोष्टी आहेत. विधीमध्ये सुद्धा काही गोष्टी करत असताना तुम्हाला बरं वाटतं, परंतु ते योग्य नव्हे. प्रवचनाला बसायचं तर कसं बसायचं? दोन दंडोत घालून बसायचं. आपल्याला दंडोत न घालणं बरं वाटतं, पण ते योग्य नव्हे. दंडवत घालावेच लागतात. पोथी तुमच्या डोक्यावरून जात असेल, लक्षात राहत नसेल, त्याचं कारण ते आहे की आपण विनंती प्रार्थना करून पोथीला बसत नाही. म्हणून योग्य जे आहे ते केल्याच गेलं पाहिजे. ते तुम्हाला बरं वाटो की नको वाटो, परंतु योग्य गोष्ट करणं हेच बरं असतं. आणि म्हणून इथे कुठलाही विधी करत असताना तुमचा भाव असा असा आहे म्हणून ते चालणार नाही. ते भावामध्ये ज्ञानाचा आधार त्याला असणं गरजेचं आहे. त्याला ज्ञानाचं जे काही प्रमाण असणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे आणि मग ते करावं. आपण असतो तर निश्चितच भटोवासांच्या त्या निक्षेपस्थानी मंदिर बांधलंच असतं आणि नव्याण्णव टक्के ते बरोबरच आहे मंदिर बांधणं, परंतु कवीश्वर बासांनी काय केलेलं आहे, त्या विषयी विचार केलेला आहे. त्यांना हो म्हटलं, त्यांना जाऊ दिलं आणि मग स्वतःचा स्वतः एक विचार, त्यांच्याकडे जे ज्ञान आहे त्या ज्ञानानुसार त्यांनी तो विचार विनिमय केलेला आहे, विचार विवेक केलेला आहे की जर का मंदिर बांधलं तर काय होईल, नाही बांधलं तर काय होईल, का बांधावं का बांधू नये, असा सारा सार पूर्ण विचार केलेला आहे. आणि मग ते त्यांना म्हणतात गोपाळ पंडितांना, नको पंडितो करू नये, काही आवश्यकता नाही, करायचं नाही. म्हणून बहुत दूषणे दाखविली आणि बहुत दूषणे दाविली. आणि त्यांना बहुत दूषणे, दूषणे म्हणजे काय की ते मंदिर जर का बांधणं हे जरी आपल्याला बरं वाटत असेल तरी ते समोरच्या अविधीच्या दृष्टीने ते योग्य नाही, कारण की पुढे जाऊन बहुत अविधी त्या ठिकाणी होऊ शकतात की एखादं कोणीतरी नवस करू शकतं, एखादं कशाला आपणच गेलो असू इकडे नवस करायला, त्या ठिकाणी आपण विशेषही बसवलं असतं, तिथे उटी वगैरे पण केली असती, म्हणजे आपला भावच तेवढा आहे. तिथे आरती वगैरे पण ओवाळली असती आपण, तिथे उपहारही दाखवला असता, त्यानंतर तिथे नवस जाप्य खेटी सुद्धा आपण केले असते की भटोबासा हे मो आहेत ते मोक्षाला गेलेले आहेत, ईश्वर दर्शनाला गेलेले आहेत, म्हणजे आम्हालाही ईश्वर दर्शन व्हावं म्हणून त्या स्थानाच्या खेटी आम्ही करतो आहोत, असंही तुम्ही म्हटले असते. जसं उदरव्यथा निवृत्ती, कोणाचा पोटाचा आजार असेल तर तिकडे मग ते म्हणा तिथे खेटी करा. आम्ही एक एक स्थान असे निवडून दिलेले आहेत की जिथे जिथे जे जे झालेलं आहे त्या त्या ठिकाणी जा आणि ते ते दुःख निवृत्ती करून या. म्हणजे आपण त्याही स्थानाचा उपयोग तसाच केला असता, त्या ठिकाणाचा. स्थान त्याला म्हणता येत नाही, परंतु ते ते जे ठिकाण आहे, ज्या ठिकाणी ते मंदिर देऊळ बांधलेलं आहे, ते कशाच्या दृष्टीने बांधणार होते की एक आठवण राहावी, पंथाला माहीत पडावं, जसं आहे हे ठिकाण आहे, लीळा चरित्र या ठिकाणी लिखाण केलं गेलेलं आहे, असं ठिकाण आहे रिद्धपूरमध्ये, ती आठवण आहे आपल्यासाठी. तसं इथे पण व्हावं, परंतु त्या कर कर्तव्यामागे पुढे काय काय गोष्टी घडल्या असत्या, काय काय अविधीला ते ठिकाण निमित्त झालं असतं आणि त्या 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 ठिकाणी काय काय अविहित गोष्टी घडल्या असत्या याचा विचार विवेक कवीश्वर बासांनी केलेला आहे. आणि म्हणून ते म्हणतात की पंडितो करू नये, नको करू नये, म्हणूनही बहुत दूषणे दाविली. आणि त्याचे कारण त्यांनी त्यांना सांगितलेले आहेत. कारण तर आपल्यालाही कळतात, अविधीची कारणं काय काय ते आपल्यालाही कळतात, परंतु कारण ऐकून सुद्धा आपण तो अविधी मात्र काही सोडत नाही. कारण कळल्यानंतर तरी आपण काय केलं पाहिजे, त्या अविधीचा त्याग केला पाहिजे, दोषांचा त्याग केला पाहिजे, अविहित गोष्टींचा त्याग केला पाहिजे, प्रमाणशून्य गोष्टी केल्या नाही पाहिजेत. परंतु आपला जो काही ज्ञान विवेक आहे तो मालवल्यासारखा आहे, म्हणजे मलिनत्व त्याच्यामुळे आल्यामुळे काही लोक सांगतात आपल्याला ते पटतं, बरोबर वाटतं, परंतु तरी सुद्धा परत आपण अविधीकडे जातोच. म्हणून या ठिकाणी आपल्याला स्वतःला ज्ञान विवेकाने बदलून घ्या. नुसतंच मी सांगितलं म्हणून स्वतःला बदलू नका. तुम्ही ज्ञान दृष्टीने विचार करायचा, ज्ञान विवेक करायचा, चिंतन करा, चर्चा करा त्याबद्दल आणि मग बदला. अशा पद्धतीने जर का आपण बदललो तर आपल्याकडनं घडणारे खूपसे विधी जे आहेत त्या विधी अंतुल अविधी जे आहेत ते आपले सहजपणे बाजूला होतील, चुकतील. नाहीतर काय होईल की आपण विधी करतो आहोत आणि त्याच्यात अविधी पण घडतो आहे, तर त्या विधी करण्याला तेवढासा कस राहणार नाही.
त्याचं जे काही महत्त्व आहे तेवढं ते महत्त्व राहणार नाही विधीचं सुद्धा. आणि जेवढा लाभ झाला पाहिजे तुम्हाला शंभर टक्के, तर शंभर टक्के लाभ तुम्हाला विधी शंभर टक्के होईल, पण त्याच्यामध्ये अविधीची जागा पन्नास टक्के असेल तर पन्नास टक्केच विधीचा लाभ होईल, पन्नास टक्के विधी तुमचा वाया जाईल. आणि म्हणून ते दूषणे त्याच्यामध्ये काय काय आहेत, कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये ते दूषणं पाहिली पाहिजेत. जसं काही लोक म्हणतात, हे दादा म्हणतात की दिवे लावायचे नाही. वास्तविक बघितलं तर मला स्वतःला दिवे आवडतात बरं का. दिवे जेवढे तुम्ही लावाल तेवढे दिसायला तेवढं ते छान दिसतं, सगळं काय आहे, मला स्वतःला आवड आहे. परंतु ते बघितल्यानंतर असं वाटतं की हे दिवे लावल्याने नेमकं होतंय काय, हे जरी बरं वाटलं तरी हे योग्य आहे का, हे अहिंसेचा भाग आहे का, हा हा हिंसेचाच भाग आहे. आपण देवाच्या नावाने लावतोय, पण लावताना लोकांना चांगलं दिसावं असंच लावतोय, है ना. लोकांना चांगलं दिसलं पाहिजे, विचार लोकांचा आहे, नाव मात्र लेबल मात्र देवाचं आहे. म्हणून त्याच्यातनं होते हिंसा होते जास्तीत जास्त. म्हणून आपला एक आरती वेळ, आरतीच्या वेळेला एक दिवा लावला, जोपर्यंत पेटतो तोपर्यंत पेटू द्यानंतर ते विझेल. परंतु यामध्ये कुठल्याही प्रकारे आपण ईश्वराला प्रसन्न करण्याचा जो भाग आहे तो आपण करत नाही, ही दूषण आपण त्याच्यात बघितलं पाहिजे. ह्याच्यातनं दोष काय घडू शकतो, घडतो ते आपण बघितलं पाहिजे आणि त्या ज्ञान विवेकाने मग ठरवायचं आपण काय केलं पाहिजे. ही दूषणं जी आहेत आपल्या विधीतली ती आपल्याला दिसली पाहिजे, समजली पाहिजेत. ते दूषण कवीश्वर बासांना दिसलं, ते गोपाळ पंडितांना दिसलं नाही. आणि गोपाळ पंडित जे आहेत ते भावनिकतेने विचार करतायत तिथल्या तिथेच, आणि कवीश्वर बास लांबचा विचार करतात. ज्ञानी व्यक्ती जो आहे तो नेहमी लांबचा विचार करत असतो, दूरपर्यंत वैचारिक पातळीवर तो विचार करत असतो. त्याच्यामुळे त्यांना त्यातला सगळा भाग जो आहे तो दिसतो. जे आश्रमात असताना असं व्हायचं की आम्ही मामाजींकडे काहीतरी उपक्रम घेऊन जायचो की आम्ही असं असं करणार आहेत. मामाजी म्हणायचे पट्टीवर बसा, म्हणजे ते करायचं नाही, पट्टीवर जा सगळ्यांनी. तेव्हा वाटायचं की आपण एवढं घेऊन जातो, मामाजी नाही म्हणतात, म्हणजे काही समजायचंच नाही आम्हाला. पण ते नंतर कळायचं, थोडं एक वेळ गेला, दिवस गेले की मग असं लक्षात यायचं की ते गुरुजींनी सांगितलं ते बरोबर आहे बरं का. कारण की आपण आलो इथे अभ्यासासाठी आणि आपण हे कार्य करत राहिलो तर काय होईल, आपला अभ्यास थांबून जाईल. तेव्हा आमच्या ते लक्षात यायचं नाही की आपला अभ्यास थांबणार आहे.
मुलांना असं टी व्ही बघताना कळत नाही की अभ्यास थांबलाय आपला, तसं कळत नसतं. आपण जेव्हा बोलतो तेव्हा कळत नाही की आपण अन्यवार्ता करतोय, नंतर कळतं ते कुणीतरी सांगितल्यावर. परत अन्यवार्तेला बसलं तरी परत कळत नाही की आपण अन्यवार्ता करतोय. म्हणजे आपल्याला आपलं दूषण दिसत नाही. गुरुनिमित्त जर का असले तर ते गुरुनिमित्त काय करतात, तुम्हाला त्या दूषणापासून लांब करतात, अविधीपासून लांब करतात. म्हणून गुरुनिमित्त यांच्या संपर्कात देवाने साता पाचा दिसा आपली दावली दावी जे सांगितलं, गुरुनिमित्ताची भेट घ्या, संपर्क ठेवा, त्यांना बोलवा, आपण तिकडे जा. हे कारण काय आहे की ते तुमच्या चुका लगेच हेरतात आणि लगेच सांगतात की हे चूक आहे बरं का, लक्षात आणून देतात. आणि म्हणून कवीश्वर बासाने खूप लांबचा विचार केलेला आहे, वैचारिक पातळीवर विचार केलेला आहे, विधी अविधी समोर ठेवून विचार केलेला आहे, विहित अविहित समोर ठेवून विचार केलेला आहे, दोष आणि गुण समोर ठेवून तो विचार केलेला आहे. आणि म्हणून त्यांनी त्यांना निर्णय सांगितला की इथे काही मंदिर बांधू नये. ते गोपाळ पंडिती मानिले मग न करीतीची. आणि ते मग गोपाळ पंडितांनी त्यांचं म्हणणं जे आहे त्यांच्या लक्षात आलंय काय बोलतायत, कारण की तेही अभ्यासू आहेत, त्यांच्याकडे ज्ञानाचा आधार आहे आणि म्हणून त्यांच्या लगेच लक्षात आलं आणि त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा मग तो विषय परत काढला नाही आणि त्या ठिकाणी ते मंदिर बांधल्या गेलं नाही. अशा प्रकारे या ठिकाणी पाचवा जो वृद्धाचार आहे तो आपण या ठिकाणी श्रवण केलेला आहे.